Maharastra Satyashodhak news.
वाघोदेकरांचे आरोग्य धोक्यात, सीईओंसह पंचवीस अधिकारी कर्मचारी यांची बेघर वस्ती आंबेडकर नगरात भेट, लाल दिव्यांचा ताफा वाघोद्यात. सविस्तर अशी की वाघोदा येथे गॅस्ट्रोची रुग्णसंख्या वाढतच आहे. त्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्हा परिषदचे सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, जिल्हा आरोग्य अधिकारी D H O doctor Sachin Bhayekar, उपजिल्हा अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी फैजपूर देवयानी यादव, तहसीलदार बंडू कापसे, गट विकास अधिकारी दीपाली कोतवाल, तालुका अधिकारी डॉक्टर अजय रिंडे यांच्यासह जिल्हाभरातील पंचवीस ते तीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा भला मोठा ताफा मोठा वाघोदा येथील गॅस्ट्रो संक्रमित रुग्ण आढळलेल्या परिसराची पाहणी केली व नागरिकांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या व चिनावल येथील पी एच सीला भेट देत रुग्णांची आस्थेवाईकपणे चौकशी केली व आरोग्य विभागाचे अधिकारी, वैद्यकीय अधिकारी यांना आवश्यक ते उपचार करण्याचे सांगितले. तसेच दैनंदिन रुग्णसंख्या वाढत असल्याने मोठा वाघोद्यात आरोग्य विभागाने गॅस्ट्रोची साथ घोषित केली आहे. दिनांक एकवीस मे पासून उद्भवलेल्या गॅस्ट्रो सदृश आजाराचे रुग्ण आढळल्याचे आदल्या दिवशी म्हणजेच वीस मे रोजीचे घेतलेले प- पाणी तपासणीचे नमुने दूषित असल्याचा अहवाल प्राप्त झाला आहे. तसेच सन दोन हजार सतरामध्येही त्याच प्रभाग परिसरात डायरियाची साथ पसरली होती आणि आताही उपरोक्त परिसरातील नागरिकांना गॅस्ट्रो सदृश आजाराचे रुग्ण आढळल्याने घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. दूषित पाणी पुरवठा पाईपलाईन लिकेजमुळे दूषित पाणी पुरवठा केला गेल्यामुळे गॅस्ट्रो सदृश आजाराचे दिनांक एकवीस रोजी सत्तावीस रुग्ण तर बावीस मे रोजी अकरा रुग्ण आढळले होते. तर आज दिनांक तेवीस मे रोजी सोळा नवीन रुग्ण चिनावल पी एच सीला दाखल झाले आहेत. आणखी संख्येत वाढ होऊ शकते का असा प्रश्नचिन्ह निर्माण केला जात आहे. आरोग्य विभागाने विविध भागातून पाणी तपासणी नमुने तपासले असता चार ते पाच पाणी नमुन्यात नमूद पाणी दूषित असल्याचे अहवाल प्राप्त झाल्यानंतर आरोग्य विभागाचे अधिकारी यांनी ग्रामपंचायतला त्यासंबंधी नोटीस
कि नल कनेक्शन इन्होंने दिया हुआ था, मगर ये यानी कि अभी मैंने जब देखा सर, यानी कि कुछ नहीं था. मैंने उनको दो दफा भी बोला था बुश मारने के लिए, मगर उन्होंने मारा नहीं. अभी उन्होंने अभी वो बंद कर रहे हैं.
सर, एक कर्मचारी के लिए उतने लोगों को तकलीफ हो रही है, डिपार्टमेंट के कर्मचारी, और सौ से ऊपर पेशेंट की संख्या जा रही है अभी.
बजावली आहे. तर गॅस्ट्रो सदृश परिसरात सध्या पाईपलाईनद्वारे पुरवठा बंद करून टँकरद्वारे शुद्ध पाणी पुरवठा करण्याचे आदेश जळगाव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ डॉक्टर अंकित.
तो वो जो दोषी कर्मचारी है, उसके ऊपर आप क्या करेंगे सर?
कार्रवाई करेंगे जिस पे भी जवाबदारी निश्चित
यानी यही एरिया में दो हज़ार सत्रह में भी ऐसी परिस्थिति थी जब डेंगू का ये हुआ था.
हेच कॉलनी होती सर, रोडची कॉलनी होती.
तो ये अनधिकृत कनेक्शन था.